दिवस महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी महत्वाचा आहे. पाचव्या टप्प्यातलं मतदान आज पूर्ण होत आहे. पाचव्या टप्प्यासाठी आपण पाहतोय 13 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते. नुकतीच शिउबाठाने पत्रकार परिषद घेतली आणि मतदानामधील अडचणींमुळे शिउबाठाची रडारड बघायला मिळाली आहे. मोदी सरकार घाबरल्याचा दावा उद्धव यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलाय. मतदानातील काही तांत्रिक अडचणींमुळे शिउबाठाची रडारड समोर आली आहे. मोदी सरकार घाबरल्याचा उद्धव यांनी दावा केलेला आहे पत्रकार परिषदेतून. देशासह राज्यात पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय आणि यावेळेस Uddhav Thackeray यांनी हा आरोप केलाय. तर Uddhav Thackeray यांनी केलेले आरोप आपण पाहूयात.
चला
चला सुरू करूया, चला.
ठीक आहे, येतो आवाज. हे काय लावलं तर आज 20 तारीख आहे आणि आपण अशा वेळेला भेटतोय की महाराष्ट्रातला मतदानाचा शेवटचा टप्पा आता 1-1.5 तासामध्ये थांबेल. संपूर्ण दिवसभर सकाळपासून मी विविध क्षेत्रातून माहिती घेतो आहे. मतदारांमध्ये उत्साह खूप आहे. निवडणूक आयोगाकडनं प्रत्येकाला 10-10, 12-12, 15-15 मेसेज जात आहेत, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. त्याप्रमाणे मतदार हे उतरलेले दिसत आहेत, खूप गर्दी दिसते, परंतु निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा, तीनदा, चारदा तपासली जात आहेत. एकतर मतदार जे ज्येष्ठ मतदार आहेत त्यांना खूप त्रास झालेला आहे आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, आणि इतरही मतदारांना, मग त्याच्यामध्ये महिला सुद्धा आहेत. कुठे कसलीही सोय ठेवलेली नाही, पिण्याचं पाणी नाही, काही नाही, काही नाही, तरी देखील मतदार रांगा लावून उभे आहेत. आणि हे रांगा लावून उभे असलेले मतदार जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा त्यांना खूप वेळ लागतोय. आणि मला असं वाटतं मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर, मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका. आपण मतदान केंद्रामध्ये जाऊन उभे राहा आणि जे निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत त्यांना आज किती वाजले, अगदी पहाटे 5-6 जरी वाजले तरी सोडू नका. तुमचं मतदानाचा हक्क.